सुरू.
माझे नाव अक्षय आटपाडकर. मी सध्या आहे म्हसवडमध्ये, तालुका माण, जिल्हा सातारा. तर अ, म्हसवडमध्ये तीनशे सहासष्ट हा बाजरीचा प्लॉट आहे. तर माझ्याबरोबर आहेत शेतकरी सुनील पोरे. तर त्यांनी तीनशे सहासष्ट ही बाजरी, बोयोसीड कंपनीची तीनशे सहासष्ट बाजरी व्हरायटी, या व्हरायटीच्या चार पिशव्या केलेल्या आहेत. तर त्यांचं म्हणणं असं आहे की ही बाजरी अ, अ, कणीस भरपूर मोठा आहे आणि ह्या कणसाचे अ, शेवटच्या टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत आणि टचटचीत आहेत आणि अ, अ, फुटवेही अ, जवळजवळ सहा ते सात असं पु अ, एका ह्याला फुटवे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
नमस्कार, मी सुनील पोरे, राहणार म्हसवड. मी माझे अ, गट नंबर पाचशे सातमध्ये पहिल्यांदाच बायोशीडच्या अ, बाजरी तीनशे सहासष्ट या वाणाचं सतरा जून अ, रोजी लागवड केलेली आहे. आज सतरा सप्टेंबरमध्ये पीक काढणीला आलेलं आहे आणि कंपनीच्या दाव्यानुसार अ, पारंपरिक पद्धतीनं जे आपण बाजरी घेतो आहे त्यापेक्षा हे भरघोस असं अ, उत्पन्न निघतं असं कंपनीचा दावा आहे. उभ्या पिकाकडे पाहिलं तर निश्चितपणानं अ, कंपनीच्या दाव्यानुसार उत्पन्न अपेक्षित आहे आणि ह्या उत्पन्नाला न, प्रत्येक शेतकऱ्यांनी, इतर शेतकऱ्यांनी या अ, उत्प तीनशे बायोसीडचं तीनशे सहासष्ट या वाणाची लागवड करून आपला स्वतःचा अ, फायदा करून घ्यावा, अ, अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करतो.